मुंबईत घाटकोपर इथं महाकाय होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. या होर्डिंग दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्या भावेश भिंडेला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या अटकेनंतर या प्रकरणातील नव्या गोष्टी उजेडात येत आहेत. त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोपही सुरू आहेत. किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषद घेत थेट माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केलेत. या सगळ्या प्रकरणात भावेश भिंडेच्या कंपनीवर कुणाची मर्जी बहाल होती असे प्रश्न आता निर्माण झालेत. आरोपी भावेश भिंडेच्या कंपनीला दहा वर्षांसाठी निविदा पास झाली होती, पण होर्डिंगच्या मजबूतीसाठी खूप खर्च झाल्याचं सांगत त्यावर तत्कालीन पोलीस आयुक्त कैसर खालिद यांनी थेट तीस वर्षांसाठी परवानगी दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या होर्डिंगच्या माध्यमातून भिंडे महिन्याला आठ कोटी तर वर्षाला शंभर कोटींची कमाई करत असल्याचं समोर आलंय. भावेश भिंडेच्या इगो प्रायव्हेट मीडियाला दोन हजार एकवीस मध्ये दहा वर्षांसाठी टेंडर पास झालं. दोन हजार बावीस पासून जाहिरात फलक उभे राहिले. घाटकोपर इथला जाहिरात फलक मजबूत आणि स्थिर करण्याचं काम करत असताना सध्याच्या गंभीरपणे अस्थिर संरचना आणि त्या ठिकाणी असलेल्या आर सी सी फाउंडेशनमुळे मोठ्या प्रमाणात खर्च झाल्याचं सांगत भावेश भिंडेनं तीस वर्षांसाठी परवानगी मागितली. त्यावर कैसर खालिद यांनी सात जुलै दोन हजार बावीस रोजी त्यांना तीस वर्षांसाठी परवानगी दिल्याचं माहिती अधिकारात समोर आलंय. यामध्ये सुरक्षेपेक्षा रेट कार्डची माहिती सविस्तर दिसून आली. आरोपी भावेश भिंडेला या होर्डिंगमधून वर्षाला शंभर कोटी मिळत होते असा आरोप करण्यात येतोय. यापैकी पोलीस कल्याण निधीमध्ये केवळ सव्वा दोन कोटी रुपये जमा झाल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय.
तर एका साईटवर चार होर्डिंग म्हणजे एका साईटवर दोन कोटी रुपये भावेश भिंडेला उद्धव ठाकरेचा कृपेने मिळत होते. असं त्याला चार साईट देण्यात आल्या, म्हणजे आठ कोटी रुपये महिन्याला मिळत होते. शंभर कोटी वर्षाचं गिफ्ट हे उद्धव ठाकरे सरकारने भावेश भिंडेला दिले. त्याच्या समोर ते रेल्वेला किती पैसे देतात, राज्य सरकारला किती देतात? शून्य रुपये. रेल्वे पोलीसला किती देतात? शून्य रुपये. पोलीस कल्याण निधीमध्ये हे शंभर कोटी रुपयाची यांची इन्कम, पेट्रोल पंपची इन्कम पंचवीस कोटी रुपये वेगळी, त्याच्या समोर पोलीस कल्याण निधीमध्ये फक्त सव्वा दोन कोटी रुपये दिले जातात.
ज्या पेट्रोल पंपावर हे होर्डिंग कोसळलं तो petrol pump Mumbai railway police आयुक्त कल्याण निधी संस्थेकडून चालवण्यात येतो. त्याचं मनुष्यबळ आणि व्यवस्थापनाची जबाबदारी लॉर्ड्स मार्ग इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडला देण्यात आली आहे. त्यांच्याकडून महिन्याला सोळा लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचं भाडं ठरवण्यात आलं अशी माहिती समोर आली आहे. या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केली आहे. ही चौकशी होईपर्यंत कैसर खालिद यांना सक्तीच्या रजेवर पाठवून खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या ऑडिटर मनोज रामकृष्ण याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवत कारवाई व्हावी, यात सहभागी कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याची मागणीही सोमय्या यांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीसकडे मी मागणी केली आहे की या सगळ्या प्रकरणाचा एस I T द्वारा तपास व्हावा.
आणि हे तपास पूर्ण होईपर्यंत कैसर खालिद यांना रजेवर पाठवण्यात यावं. आणि या वेळेला जे जे रेल्वे पोलीस मध्ये जे अधिकारी संबंधित होते, ज्यांनी या सगळ्यांमध्ये भाग घेतलाय, या तपासादरम्यान त्यांना सुट्टीवर पाठवण्यात यावे.
होर्डिंग प्रकरणाला जबाबदार असणाऱ्या भावेश भिंडेचा पोलीस गेल्या दोन दिवसांपासून शोध घेत होते. अखेर मुंबई गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी उदयपूर इथून भावेश भिंडेला अटक केली. भावेशनं भाच्याच्या नावानं उदयपूरमध्ये हॉटेल रूम बुक केली होती, तिथं तो राहत होता. मुंबई पोलिसांनी तपासात कोणतीही कसूर न ठेवता त्याला अटक केली आहे. भावेश भिंडेला आता पुढच्या कायदेशीर कारवाईसाठी मुंबईत आणलं जाणार आहे. त्याच्या चौकशीतून आणखी नवी माहिती समोर येतेय का आणि आणखी कुणाला या प्रकरणात अटक होते का हे पाहावं लागेल. पण ऐन निवडणुकीच्या काळात झालेल्या या दुर्घटनेमुळे राजकीय आरोप प्रत्यारोपांना मात्र जोरदार सुरुवात झाली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.